नमस्कार मित्रांनो, बी जे पीचे केंद्रीय मंत्री नारायण राणे हे आपल्या महाराष्ट्रातील लोकांना काय बोललेले आहेत तुम्ही जरा ऐका. कदाचित या वाक्याचा अंधभक्तांना चुकीचा संदेश जाऊ शकतो, परंतु अंधभक्तांची मन दुखवणं हा माझा उद्देश नाही आहे. चला पाहूया नारायण राणे साहेब काय बोललेले आहेत.
ही मुंबई बहुरंगी झालेली आहे ना, बहुरंगी, त्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांचं योगदान आहे. हे मा हे जे काय उद्योग धंदे सगळं आले, बाजारपेठा, हे मराठी माणसांनी नाही निर्माण केलं, हे मराठी माणसांनी नाही निर्माण केलं.
उघडा डोळे, बघा नीट.
तसं बघायला गेलं तर नारायण राणेचं एक ह्याने बरोबरच आहे, कारण एकट्या आपल्या विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये चाळीस आमदार हे परप्रांतीय आहेत. एकट्या मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी नगरसेवक हे परप्रांतीय आहेत. तुम्ही कोणत्याही चौकात जा, तुम्हाला बालाजी किराणा स्टॉल किंवा स्वीट होमचं दुकान हे राजस्थानी लोकांचं दिसेल. मग आपली लोकं करतेत काय? आपल्या लोकांचं चाललंय टॅक्सी चालव, ओला उबेर चालव, रस्त्याच्या कडेला भाजी विक, पंधरा ते वीस हजार रुपयाने कामाला जा. मराठी माणसांनो, अशा नालायक राजकारण्यांच्या नादी न लागता स्वतःचा एक आर्थिक विकास करून घ्या. कोणा सध्या तुम्ही कोणतंही कॉर्पोरेट क्षेत्र बघा, मोठमोठ्या पदावरती यू पी, बिहारी, परप्रांतीय लोकच बसलेली आहेत आणि एकदम ग्राउंड लेवलला जी पळणारी जे पिलर असतात ते आपली मराठी माणसं आहेत, कारण आपल्या बोलीभाषेत आपण त्यांना कन्व्हिन्स करू शकतो आणि याचा सर्वस्वी फायदा हा टोटल यू पी बिहारीवरती बसलेल्या मॅनेजर बॉडीला होत आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा, आता ज्यावेळेस ही लोकं मतं मागा येतील ना, त्यावेळेस ह्यांच्याकडून लिहून घ्या, महाराष्ट्रामध्ये आमच्या कॉर्पोरेट नोकऱ्यांना तुम्ही किती टक्के आरक्षण देणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुमच्या मुलांचं भविष्य सिक्युअर करू शकतो.